आयुष्याच्या जडणघडणीत महत्त्वाचा असतो तो म्हणजे गुरु. आई वडील, शिक्षक, मित्र यांच्यासारखे अनेक गुरु आयुष्यात भेटत असतात. त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करत गुरुपौर्णिमा साजरी करतो. अशीच एक अनोखी गुरुपौर्णिमा शिवसेना बाळासाहेब भवन या ठिकाणी पाहायला मिळाली. अनेकांना सामाजिक आणि राजकीय प्रवाहात सामील करत आमदार महेंद्र थोरवे हे कित्येक जणांचे मार्गदर्शक बनलेले आहेत. पक्षप्रवेशाचा भव्य कार्यक्रम झाल्यानंतर महेंद्र थोरवे यांच्या एका शिष्यानं त्यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या. आमदार महेंद्र थोरवे यांच्याविषयी आदर आणि प्रेम व्यक्त करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. डोळ्यामध्ये आनंदाश्रू घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांना घट्ट मिठी मारत साहेबांनी मला सरपंच केलं अशी भावना वसंत तुंगे यांनी व्यक्त केली. माझा लाडका सरपंच असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा घट्ट आलिंगन देत ह्या अनोख्या शुभेच्छा स्वीकारल्या.
हा एक माझा सर्वसामान्य कार्यकर्ता होता, त्याला मी सरपंच केला आणि एक चांगलं काम समाजासमोर याने उभं केलं. तेव्हापासून आमची मैत्री आजही एक शिवसैनिक म्हणून घट्ट आहे.
बोलायचं म्हणजे मी अतिशय डोंगर भागामध्ये राहतोय आणि सामान्य घरातला माणूस की मला स्वतःच घर पण राहायला नाही, भाड्याच्या घरामध्ये राहतो मी. सरपंच पद यांच्यामुळे भेटलं, फक्त समाजसेवा केली मी, पण कधी कोणतीशी गद्दारी किंवा काही केली नाही मी. जे असेल ते फक्त जनतेसाठी केलं मी, मी गुरूंमुळं, आणि आयुष्यभर माझे गुरु राहतील. भले कोणता ते पक्ष वगैरे त्याशी मला घेणं नाही, फक्त गुरु हे माझे गुरुच राहतील.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.